परवा काहीतरी त्या इस्रायलनं त्या राफा या शहरावरती तिथल्या बॉम्ब सगळे टाकले आणि तिथले ते सगळी चित्र आणि त्या व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिला. माणुसकी म्हणून मला देखील वाईट वाटलं. पण आपल्या बॉलिवूडमध्ये किंवा अनेक लोकांमध्ये जे सेक्युलरवादी आहेत खास करून त्यांच्यामध्ये एक ट्रेंड निघालाय, तो हा काय जे पाहताय ना फोटो, अशा प्रकारचे सगळं त्या ऑल आईज इन राफा असं काहीतरी ते सगळं टाकत सुटतायत. या सगळ्या साल्या सर्पाच्या अवलादींना मला एक प्रश्न विचारायचा आहे, या देशामधला हिंदू जेव्हा पाकिस्तानात मरतो, त्याला मारलं जातं, तेव्हा का नाही तुमची वाचा फुटत? या बांगलादेशी बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूंवरती अत्याचार होतात तेव्हा कुठे जातात हे? आपल्या देशामध्ये जिहादी सगळ्या गोष्टी करून पोरींना मारलं जातं तेव्हा कुठे जातात? या काश्मीरी पंडितांना मारलं त्यांच्याविषयी का नाही तुमचा आवाज उठत? ते चाळीस जण कोण मेले त्यांच्यावर लगेच हळहळ करायला उठलात तुम्ही सगळे सेक्युलरवादी. मग सांगतो ना तुम्हाला, आपल्या देशामध्ये आपल्या बाहेरच्या आक्रमणापेक्षा आतमध्ये ही सगळी घाण बसलेली आहे आपल्या देशामध्ये. ही घाण साफ करावी लागेल, त्याशिवाय त्याशिवाय आपला देश मला असं वाटतं पुढे जाणार नाही. कारण ही सगळी बॉलिवूडची घाण आहे ना, ही घाण पहिली बाहेर फेकली पाहिजे. त्याशिवाय, आणि खरोखर माझं वैयक्तिक मत आहे, त्याशिवाय या पुढच्या पिढ्या पण सुधारणार नाहीत. कारण ह्यांचे एक घाणेरडे चाळे बघून ही सारी पोरं आपले बिघडत चाललेत.